सत्ता ही कधी कधी आपलं उद्दिष्ट विसरायला लावू शकते, हे वाक्य आता वारंवार ऐकायला मिळेल असं वाटतंय. सध्याच्या विधानसभा निवडणुकीच्या विलंबामुळे माध्यम नाही तर वर्तमानपत्र इतके अंदाज देत आहेत की काय खरं आणि काय खोटं, काय शक्य आणि काय अशक्य हेही महाराष्ट्राला कळेनासं झालंय. आता जोपर्यंत विधानसभा निवडणूक होऊन निकाल लागत नाहीत तोपर्यंत या पक्षांच्या अनिश्चित युत्या, चर्चा आणि सदिच्छा भेट असे शब्द हे सतत कानावर पडत राहणार. या सगळ्यात मुद्दा येतो तो ठाकरे गटाच्या शिवसेनेचा. महाविकास आघाडीत राहून शिवसेना ठाकरे गट त्यांचा पक्षाचा उद्दिष्ट आणि भूमिका विसरत चाललाय का, असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. काय आहे यामागचं नेमकं कारण? अनैसर्गिक युतीला सत्तेच्या मोहात बळी पडणार का मविआ? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब नक्की करा. विधानसभा निवडणूक ही आता सामान्यांचाही चर्चेचा विषय झाली आहे. हल्ली सामान्य माणूसही अंदाज बांधून मोकळा होतोय, तिथे माध्यमांची काय तरा. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जसे सगळेच पक्ष आपापली रणनीती ठरवण्यात गुंतले, तशातच त्यांच्या सदिच्छा भेटही सुरू झाल्यात. या भेटीमुळे जर विरोधी पक्षातील नेते एकमेकांना भेटले तर पाणी कुठेतरी मुरतंय अशी रिॲक्शन सगळ्यांचीच येते. मग ती दोन वेळा झालेली शरद पवार आणि शिंदे भेट असो, नाहीतर मनोज जरांगे आणि खतगावकर भेट असो. आता मात्र एक नवीन भेटीला उधाण आलंय. ती भेट नाहीच, पण तसा दावा मात्र केला गेलाय. कोणी केलाय तो दावा आणि त्याने पडणार का महाराष्ट्राच्या राजकारणात फरक? चला सविस्तर पाहूया. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये A I M I M चे इम्तियाज जलील असे म्हणाले की A I M I M आणि शिवसेनेच्या युबीटी म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा भिन्न आहेत. असे असूनही राजकीय मजबुरीमुळे आणि राज्यातील शेतकरी आणि जनतेच्या हितासाठी ते मविआशी युती करण्यास तयार आहेत. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यीय विधानसभेच्या निवडणुका एक दोन महिन्यात होण्याची शक्यता आहे. पक्ष मजबूत असलेल्या जागांवर निवडणूक लढवण्याच्या त्यांच्या प्रस्तावावर त्यांनी A I M I एमच्या एम व्ही ए नेत्यांशी चर्चाही केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर इम्तियाज जलील यांनी उच्चारलेले शब्द महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू व्हायला पुरेसे आहेत. चर्चा कोणती? तर A I M I M आणि महाविकास आघाडी यांची युती होऊ शकते का? काय असू शकतात या युतीचे अंदाज? आता साधारणपणे नजर टाकायची म्हटलं तर A I M I M पडला महाराष्ट्रातला मुस्लिम समाज पक्ष. बाकी पक्षांचा विचार केला तर या पक्षाला एकटं लढवल्यावर फायदा होईल या गोष्टीवर विश्वास ठेवणं जरासं कठीण जातं. आता जरा लोकसभेचा विचार केला तर मविआला मुस्लिम मतं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जास्त मिळाली होती. त्यामुळे मविआ आणि प्रामुख्याने ठाकरे गटाची मुस्लिम वोटर बँक बनली. आता ही मतं का जास्त मिळाली होती हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. महाराष्ट्रात दोन हजार बावीस पासून महायुतीची सत्ता आहे. शिंदेंनी शिवसेनेची काडीमोड घेत भाजपाशी संधान बांधलं, तेच मुळात हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे. त्यांचे एकोणचाळीस आमदार घेऊन ते भाजपात आले. आता यामुळे झालं असं की हिंदूंची जितकी मतं होती त्यापैकी बरीचशी मतं ही शिंदेकडे गेली. मविआमध्ये बरेचसे मुस्लिम राहिले.
लोकसभेच्या निकालाला हेही एक कारण होतं की मुस्लिमांचा अनेक कारणांनी महायुतीवर रोष होता आणि म्हणूनच मुस्लिमांनी मविआला मतं दिली. दुसरी गोष्ट अशी की या लोकसभेत AIMIM ने त्यांचा एकच उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये दिला होता. बाकी ठिकाणी मविआनेच निवडणूक लढवण्याने मुस्लिम मतांचा ओघ या त्यांच्याकडे वळला. आता जरासं इम्तियाज जलील यांच्या प्रस्तावाकडे पाहायचं झालं तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची मविआशी चर्चा झाली आहे, पण त्याला शिवसेनेच्या अंबादास दानवे यांनी विरोध करत हा दावा खोटा असल्याचं म्हटलंय. बरं, आता दानवेंची ही भूमिका आताची का? तर अजिबात नाही. दोन हजार बावीस मध्ये जलील यांनी मविआ पुढे या युतीचा प्रस्ताव ठेवला होता, पण तेव्हाही दानवे यांनी वंदे मातरम गाण्याला विरोध करणाऱ्या आणि रजाकारांच्या विचारांवर चालणाऱ्या पक्षाशी युती करण्याचा प्रश्न उद्भवत नाही असं विधान केलं होतं. शिवसेना शिंदेची असो वा उद्धव ठाकरेंची, मुळात ती ओळखली जाते ती त्याच्या ज्वलंत हिंदुत्वासाठी. आणि ही शिवसेना जर AIMIM शी सत्तेसाठी युती करणार असेल तर महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांचं उद्धव ठाकरेंवरून विश्वास उडेल, यात मात्र शंका नाही. ठाकरे आणि मविआने जर जलील यांच्या पक्षाशी युती केली तर आज जी काही हिंदू मतं त्यांना मिळत आहेत तीही त्यांना मिळणार नाही. आता ही युती झाली तर त्यात मविआला नुकसान आहे हे तर स्पष्ट दिसून येत आहे. कारण जर युती झाली तर मविआ महाराष्ट्रात बहुतांश असलेली हिंदू मते मुस्लिम अल्पसंख्याकांसाठी गमावू शकते. इथे हे लक्षात घेणे महत्वाचे आहे की मविआ सध्या तरी AIMIM शी युती करणार नाही, पण सत्ता मिळवण्यासाठी जर मविआला फायदा करून घ्यायचा असेल तर आणि त्यांना जर दोन पक्ष समाजाची मतं हवी असतील तर त्यांच्याकडे पर्याय हा फक्त छुपी युती करण्याचाच राहतो. ती कशी शक्य आहे? तर ठाकरे आणि मविआचे नेते जलील यांच्याशी चर्चा करून त्यांचे उमेदवार मविआ ज्या ठिकाणी उभे करेल त्या ठिकाणी उभे न करण्याचे सांगू शकते. म्हणजे काय होईल, जिथे मविआचे उमेदवार असतील तिथे मुस्लिम मध्ये AIMIM चे उमेदवार नसल्याने मविआलाच मिळतील. यामुळे मुस्लिम मतांचा AIMIM आणि मविआ यांच्यात होणारं विभाजन टाळता येईल. त्यामुळे जलील आणि मविआ यांच्यात जर सदिच्छा भेट झाली तर आश्चर्य वाटून घेऊ नये, पण पडद्यामागे काहीतरी सूत्र हलतंय असं समजावं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ठाकरे आणि महाविकास आघाडी आणि जलील यांच्या पक्षाचा फायदा करून घेणार का? यामुळे मुस्लिम समाज हा मविआच्या मागे उभा राहणार का? सांगा आम्हाला कॉमेंट सेक्शन मध्ये. आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.